नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सांजा गट आहे, सांजा गटातला आहे नाही, सांजा गटातले आहे ना, सांजा गटातील जिल्हा परिषदेचे हे चिखली गाव आहे. या चिखली गावामध्ये गावाच्या विकासासाठी जिल्हा परिषदचा कोणता सदस्य निवडून देण्याचं या मतदार बांधवाने निश्चित केलेलं आहे आणि या गावामध्ये नेमका काय विकास झाला, कसा विकास झाला हे आपल्याला पाहायचं आहे आणि जुन्या सदस्याने या चिखली गावासाठी काय केलं आहे हेही आपण मतदार बांधवाकडून ऐकणार आहोत. आपण चिखली गावात आहेत, हे चिखली गावाचे हे ग्रामस्थ आहेत, आपण विचारू काय काय केलं नेमकं. नमस्कार, खडतर प्रवासमध्ये चिखली गावच्या सगळ्या मतदार बांधवाचं स्वागत आहे. तुमच्या गावामध्ये जुने सदस्य यांनी काय केलं आणि आता नवीन कोणता सदस्य निवडण्यासाठी तुमचा प्रयत्न आहे? जुने सदस्य कोण होते तुमचे?
जुने सदस्य
मोबाईल.
जिल्हा परिषद सदस्य?
आता लई दिवस झालं प्रशासक आहे, त्याच्या आधी
बर, प्रशासक म्हणजे पहिले जे उमेदवार होते तुमचे निवडून आलेले सांजा गटातले म्हणलं तर कैलासदादा पाटील होते, बरोबर आहे. आता ते सुदैवानं आमदार झालेत. आता आमदार झाल्यामुळं ते त्यांचे त्यांचे कामं चालू आहेत. तुमच्या महाळंगीसाठी काय केलं आणि कुणी चांगलं कल्याण केलं?
अरे आमच्या गावात तर
चिखली आहे, चिखली
हे
काहीच केलं नाही,
चिखली आहे,
हे चिखली गाव आहे ना, या चिखली गावासाठी काय केलंय?
काही सुद्धा केलं नाही त्यांनी.
बर
समजा घाणीचा चिखली म- पाणी काढून कुठं दिलं नाही, कुठं काय केलं नाही, कुठलं काय नाही.
बर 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 बर.
घाणच आहे समजा.
तुमच्या गावाला काय निधी वगैरे दिला का?
दिला की
हा,
रस्त्याला काही दिला, पुन्हा ह्या रस्त्याला दिला काही, कैलास पाटलाने दिला होता.
कोणी दिला? कैलास पाटलांनी दिला. आता आता अजून काय केलं तुमच्या गावात?
काही नाही, तेवढा निधी दिलेला आहे, दुसरं आणि
निधी दिला. बरं, आता जी तुमचा गावाचा सदस्य निवडून द्यायचा आहे तुम्हाला जिल्हा परिषदेला, तसं गावाच्या मतदार बांधवांनी काय विषय निश्चय काय केलाय?
काय तेवढं आता गावाचं काय सांगता येईल, गावाचं काय सांगता.
त्यांच्या मनातलं काय सांगता येत नाही, त्यांच्या मनातलं काय. बरं, उमेदवार कोणता बरा वाटतंय तुम्हाला? निश्चय तुमचा काय का असेना, पण तुमच्या गावाच्या विकासासाठी उमेदवार कोणता बरा वाटतंय?
आता काय करायचं हो आम्हाला साहेब?
अहो, राणा दादा बरा आहे की जायला
हा हा हा, राणा दादा बरं आहे.
बरं आहे.
बाकी काय वाटतं तुम्हाला? बरं, राणा दादा कशामुळे बरं आहेत?
बरं आहे ते.
मग काय तर काम धंदा आहे ना करा बघतो.
अनुदान दिलं, निधी विमा दिलं, सारखं काय थोडं दिलंय काय आम्हाला?
बर बर बर
काय कालच्या बाहेरला एवढं मोठं अनुदान लोकांना आलं, विमा आलं, लाख लाख दोन दोन लाख रुपये दिले, मग दिल ती बरा म्हणायचं.
बर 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 देईल ती बरं आहे.
हा,
गावाचा विकास कोणी केला तुमच्या?
या गावाचा बी तीच आहे पहिले गावाचा विकास.
काय नाही गावात विकास कोण करणार.
गावाचा विकास नाही कोणी केला.
गावाचा विकास नाही. आता फक्त पीक विमा राणादादांनी दिला, बाकी आ मंदिरा मंदिराला निधी दिला का?
हा, नाही मंदिराला दिलं की अनुदान, मंदिराला दिलं आपलं. हां हां.
बर, बाकी अजून कोणी काय दिलं? काय म्हणणं आहे? होय, हो गावकरी, तुमच्या गावाच्या विकासासाठी कोणता उमेदवार तुम्ही निश्चित केलाय सांग सांग. हो नवीन तरुण मंडळी, होय कोणचा? आ
बोलावाचं काम आहे सांगायचं.
सांगा सांगा, तुमच्या गावासाठी कोणता निधी कोणी काय दिलाय, काय दिलंय कुणी? जिल्हा परिषद सदस्य काय निवडायचं आहे बोला. काय बोलता महाराज, काय बोलता? ओ देवबाप्पा काय बोलता?
काय काय बोलावं आता?
काय सांगा की तरी गावाच्या विकासासाठी कोणता निश्चय केलाय, काय केलाय?
आणि नि निश्चय तर काय कुणी केलेलं नाही.
बर बर बर.
हम्म.
मग गावाच्या विकासासाठी निधी कुणी दिलाय? गाव चांगलं बनवण्यासाठी सहकार्य कुणाचं आहे?
राणादादाचं बी आहे आणि ओमदादाचं बी आहे.
राणादादाचं बी आहे आणि ओमदादाचं आहे.
हम्म हम्म दोघांचं बी आहे.
ओमदादानी काय दिलं, राणादादानी काय दिलं?
ती कैलास पाटील ओमदादा ती झटली इमेसाठी ती मग इमा अनुदानासाठी.
कशासाठी झटले?
हम्म हम्म.
कैलासदादा झटले. बर, पुन्हा आले गावाकडे काय येतेत का?
हा, येतेत की. हो.
बर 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 बर. काय गावासाठी पुन्हा निधी वगैरे कशासाठी?
निधी वगैरे काय आलेला नाही आणखी.
बर बर बर.
हं.
मग जिल्हा परिषद सदस्य आता कोणता निवडायचा विचार आहे?
विचार बघू आता काय.
विचार विचार बघू, विचार बघू.
हां.
होय महाराज, काय सांगताय ते गावाच्या विकासासाठी?
विकासासाठी काय नाही, पण वैयक्तिक माणसासाठी दादा चांगले आहेत.
कोणते दादा?
आजार रा राणा दादा.
राणा दादा. व अजून काय महत्वाचा विषय दादांनी काय?
काय ना, आजारा आजारला गावाला भरपूर सेवा केली.
आजार आजारपणा म्हणजे आजारी माणूस पडला तर त्याला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं.
हा हा आजारपणात. हो हो हो.
होय.
बोला.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणूक चालू आहे.
चलो.
आता गावाच्या विकासासाठी कौल कुणाला आहे?
हं. भाजपला.
भाजपला.
हं.
विषय काय, काय कारण?
राणादादा, राणादादांचं काम.
राणादादा. बर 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 बर.
हं.
काय गावासाठी अजून एक विषय एखादा?
गावासाठी आमच्या शेतकऱ्यासाठी भरपूर निधी दिला आहे
निधी दिला.
बर बर
दादाने. आणि शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, आमच्या शेतकरी लाईट चालत नव्हती, एक आठ दिवस लाईट बंद होती.
बर बर बर
राणादादाने आमच्या गावासाठी सबस्टेशन मंजूर केलं, त्याचं भूमिपूजन सुद्धा झालं.
बर बर बर.
हां, अजून काय द्यायचं राणादादानी? भरपूर कामं केली, विकास कामाचे रस्ते दिले, पा पाझर तलावाचे कामं झाले आमच्या इथले, शेतरस्ते झाले, सिमेंट रस्ते झाले.
याच्या अगोदर काय काय दिले? बर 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 बरं. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काय सपोर्ट?
भाजपला सपोर्ट आहे आमचा.
नाही, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काय विकासाचा सपोर्ट गावाला?
विकासाचे भरपूर झाले, शे रस्ते झाले, हायमस लॅम्प आले आमच्या गावासाठी, व्यायाम जिम जिमखाने आले.
बर. कैलासदादा पाटील ह्या ठिकाणचे तुमचे जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी काय दिलं?
होते की. हां, कायला दादा काय ते एकदा निवडून गेले, पुन्हा आलेच नाही.
दोन आहे, ते पुन्हा आमदार झाले ना, पण आमदारकीचा काय निधी दिलाय का?
नाही, आले आमदार झाले हो, पुन्हा आमदारकीचा निधी यांचा तिकडले आमदार नव्हते ना आमच्या भागातले, निधी द्यायचा त्यांचा विषयच नाही.
बर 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 बर. दादा आमदार आहेत ना, राणादादा.
हां, राणादादा राणादादा राणादादाच्या मतदारसंघातलं गाव आहे.
राणादादाच्या ही गाव त्यांच्या ही चिखली ना?
हां, दादाला चांगलं मताधिक्याने प्लस आहे दोन्ही भेटे वेळेस
बर बर बर. आता जिल्हा परिषदला सुद्धा दादांचा उमेदवार प्लस राहणार का इथं?
शंभर टक्के प्लस राहणार.
होय. काय सांगता येते? गाव गावाच्या विकासासाठी कुणाला निवडून देण्याचा विचार केला?
काय राणादादाला.
राणादादाला, राणादादांच्या सदस्याला है ना? बर. अजून काय गावाचा विकास काय सांगता येईल?
हा म्हण माणसं.
सांगितलं त्यांना. होय, कुणाला बोलायचं बाबा?
काय गावाच्या विकासासाठी काय तुम्हाला काय बोलायचं?
लाखाची म्हणते
झाकली मूठ लाखाची, झाकली मूठ लाखाची. अजून काय कुणाला बोलायचंय का? बोला. काय कोणा आज तुमच्या या चिखली गावाचा विकास कोणता उमेदवार करेल असं वाटतं तुम्हाला?
राणादादा करतील असं वाटतंय.
हा
ए, अं, तानाजी शिंदे आणि विकास गोरे.
हा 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 म्हणजे तानाजी शिंदे सदस्य आहेत आणि सदस्य जिल्हा परिषद म्हणून तुमच्या गावकऱ्यांनी राणादादांचा
हां, जिल्हा परिषद यांचे एक स सर्वसामान्य का एक दादा म्हणजे भाजपनं दिलेला कार्यकर्ता आहे, तो आपलं पंक्चरचं दुकान अ, चालवतो असताना सर्वसामान्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे भाजपतर्फे, त्यामुळं आमचं मत तानाजीला करणार.
हा. असताना सर्वसामान्य गरीब बर तानाजीला मतदान आहे. म्हणजे राणादादाने जी सदस्य हा
जिंदाबाद आहे राणादादा, जिंदाबाद आहे.
राणादादा जिंदाबाद आहे.
हां,
शंभर टक्के अनुदानातून पाणी सप्लाय.
तुमच्या गावाचं किती मतदान आहे?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे.
बावीसशे ते अडीच हजार होत आहे.
किती पडेल बरं दादांच्या बाबतीमध्ये मतदान दादाकडे? काय सांगता येत नाही.
कसं सांगता येत नाही,
नाही नाही, काय सांगता येत नाही, पण
हा
शंभर टक्के सांगता येत आहे.
निम्याच्या मोहरी जाते.
किती पडेल?
पंच्याहत्तर टक्के मतदान दादाला पडतं,
किती पडेल?
सत्तर टक्के
पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर पडत आहे.
बर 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 बर.
कमळाला.
मग तुम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे ओमदादा निंबाळकर ऐका खासदार आहेत आणि आमदार कैलासदादा पाटील आहेत, त्यांनी काय तुमच्या गावाला दिलंय का?
आमच्या एक सांगतो ना, तुमच्या प्रश्नाचं उत्तर, तुमचा प्रश्ना तुमच्या प्रश्नाचा
काय दिले नाही, काय दिलं नाही.
हा काय
ये विकास कसला नाही गावाचा, कोणी दिलं नाही.
कुणी दिलं नाही? कुणी दिलं नाही? आता इथं राणादादांनी दिलं म्हणून सांगायलेत.
काय दिलंय?
हा हा
त्याला नाही, त्याला माहित नाही,
त्याला काय मग
तुम्ही ह्याच गावचे आहेत का?
त्याला माहित
हा नाही काय बाहेर जाऊ काय?
मग मग हेच दिलं म्हणालेत की,
याच गावचा.
तिकडे सर सांगाल ते त्यांचं ऐका.
हे म्हणाले शंभर टक्के दिले.
कोणाच विकास करीत नाही, नुसतं मतदानापुरती येते ती बघा.
हा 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 फक्त मतदारापुरते येतात.
हा हा हा
मग आता कोणच विकास करीत नाही तर मग विकास कसा आहे?
हा विकास कस कुठं आहे विकास? काय विकास?
हा काहीच विकास नाही.
हा काहीच नाही.
मग आता गावकरी तर म्हणालेत भाजपाच्या राणादादाला मतदान करायचंय.
हा दवा दवाखाना ती तेवढा आहे की राहणार आता ते मुंबईचा.
कुठला दवाखाना आहे? मुंबईचा.
हा
तुमच्या गावाच्या विकास सांगा आता. दवा दवाखाना तर किती तर आहे
गावाचा विकासाचं काय नाही,
उपकेंद्र मंजूर केले हो साहेब.
हा तुमच्या गावाच्या विकासाचा.
गावाचा विकासच नाही.
उपकेंद्र नवीन दवाखाना मंजूर केला का राणा दादाने आता आमच्या गावासाठी?
मी काय म्हणाले, तुमच्या गावात राणादादांनी या दहा वर्षामध्ये काय केलंय? म्हणजे सहा वर्ष व्हायलेत राणादादाला.
उपकेंद्र मंजूर केलं नाही का आता? आता मंजूर केलंय इथं आपलं दवाखाना शाळा
हा हा
कुठे आता तयार झालेला विकास काय विकासाचा आहे का सध्या?
सत्तर लाख रुपये मंजूर केलं उपकेंद्र.
आता सध्या तर काय नाही.
सध्या विकासाचं हा बरोबर, सध्या विकासाचं ठीक आहे.
हा सध्या काय नाही. हा
मग आता तुम्ही जे आहे तुमचा विश्वास कोणावर राहणार आहे? राणादादा कुण्याच उमेदवारावर, कुण्याच उमेदवारावर विश्वास नाही.
विश्वासच नाही कोणावर. हा.
हा बघा काय मत आहे बाबा?
कुणावर विश्वास नाही.
हो, कैलास पाटलाला मी स्वतः निवडून दिलो होतो इथं या गावात, कैलास पाटलाला.
हा इकडे इकडे इकडे. हा,
आता त्याने एक बारबी गावावर येऊन काय विकास काम केलं नाही.
आता ती झालं, त्याने बी केलं नाही आणि राणा दादाने बी केलं नाही, असं त्या कार्यकर्त्याचं मत आहे. कोणावरच विश्वास नाही. आता तुमचा गाव कोणावर विश्वास ठेवणार आहे हे बी सांगू नका. आता तुम्ही नऊ तारखेला दाखवून द्या कोणाला विकास आणि कोण विकासाचा माणूस आहे. आता तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये तानाजी शिंदे हे भाजपाचे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत भाजपाचे, आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत प्रदीप घोणे. आता या दोघांमध्ये लढत होणार आहे का अपक्ष आहे तुमच्या गावात?
अपक्ष नाही.
अपक्षाला कोण आहे? अपक्ष आहे
पंचायत समिती आहे, पंचायत समितीचा आहे सुनील कळतकर, पंचायत समिती.
सुनील खळदकर. कसा आहे माणूस, बरा वाटतंय का? हा, बरं वाटतंय का माणूस? बरा वाटतंय काय?
चांगला आहे, चांगला आहे माणूस. हं, चांगला आहे.
चांगला आहे साहेब.
माणूस चांगला आहे. बर, तुम्ही चालाक हाव सगळे, एवढं चालाक हाव तुम्ही. अरे आता अगोदर राणा दादाकडे पारडं फिरलं होतं, आम्ही दादा शंभर टक्के, दादा शंभर टक्के. एक कार्यकर्ता म्हणला आता आमचा कुणावरच विश्वास नाही.
तुम्ही काय म्हणता साहेब?
हा
तुम्ही म्हणला का नाही रा- आपलं हे आपलं कोणचं दादा हे हे, ओम, हा, नाही कळत करता अण्णा चांगला आहे माणूस म्हणतो आम्ही, होय की मग?
हा हा, चांगला माणूस आहे.
हा?
मग दादा चांगला आहेत का राणा दादा?
आता ती ती तर चांगलंच आहे की मग.
ओम दादा चांगले आहेत का?
अहो ती तर हे आता मंत्री पिंत्री आहे तर ती तर
म्हणजे सगळेच चांगले आहेत, फक्त आता मतदान सांगू नका कुणाला द्यायचं ती नऊ तारखेला सांगा. आता सगळ्याच मतदान चांगलं आहे असं बी म्हणचाल पुन्हा तुम्ही.
नाही, नाही. तसं कसं होतंय?
कारण या चिखली गावामधले हे ग्रामस्थ एवढे हुशार आहेत, कुणाचाच अंदाज कुणाला कळू देत नाहीत. मी पंधरा मिनिट अगोदर विचारत होतो, राणा दादांना आम्ही शंभर टक्के कौल देणार अशा पद्धतीनं यांनी स्पष्ट सांगितलं होतं. शेवटी पुन्हा सांगितलं आमच्या गावाचा विकास कुणीच केला नाही, आता आमचा विश्वास कुणावरच नाही असं स्पष्ट सांगितलंय. आता तुमचा विश्वास नाही तर नऊ तारखेला कुणावर विश्वास आहे हे आता बूथ आम्ही तपासणार. तुम्ही कुणकड कल्लाव ती त्यावेळेस कळणार, पण आता काय आम्ही तुम्हाला विचारणार नाही.
भाजप लागणार भाजप शंभर टक्के.
आम्ही तुम्हाला कोणाला मतदान करणार आहे ही विचारणार नाही. फक्त तुमचा कौल तुमच्या गावाच्या विकासासाठी असावा. आम्ही पत्रकार, आम्हाला कुठलं राजकारण नको, शिवसेना नको, भाजप नको, काँग्रेस नको, कुणीही नको. फक्त आम्ही जनतेच्या बाजूला, तुमच्या बाजूला आहेत. कारण तुमचे अमूल्य किमतीचं मतदान घेऊन हे निवडून जाणारे माणसं अब्जाधीश होतात, करोडोपती होतात. हे मोठ्या गाडीत हिंडतात, एरोप्लेनमध्ये हिंडतात. तुम्ही शेतकरी मात्र शेतात काम करून मरतात. तुमची माफक अपेक्षा असते की आम्हाला सुखानं जगू द्या, आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ येऊ देऊ नका, आम्हाला वेळेवर पाणी द्या, लाईट द्या, रोड द्या, रस्ते द्या, नाल्या द्या, दवाखान्याची व्यवस्था करा, आमच्या गावातली शाळा चांगली करा, आमचे लेकरं शिकू द्या. या सगळ्या भावना तुमच्या मतदार बांधवाच्या असतात आणि हे सगळंच होय म्हणतात, तुमच्या बुटासहित पाया पडतात, तुमचं गोड बोलून मतदान घेऊन जातात, पण पाच वर्ष तुमच्याकडं कुणीच येत नाही. हे मात्र तुम्ही आम्हाला दाखवून दिले आणि तुम्हाला आमचा सलाम आहे, तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत. तुम्ही जागरूक मतदार आहात, तुम्ही हुशाराने मतदान करा. तुमच्या उपयोगाला येणारा, तुमच्या संकटात साथ करणारा, तुम्हाला अडीअडचणीला मदत करणारा हाच उमेदवार तुमच्या गावाचा विकास करणारा जिल्हा परिषदेला निवडून द्या. एवढंच खडतर प्रवासच्या वतीनं तुम्हाला आव्हान. तुमच्या हिताचा उमेदवार, तुमच्या गावाचा विकास करणारा उमेदवार तुम्ही निवडून देणार आहेत. आपण बघणार आहेत की येणाऱ्या सात तारखेला चिखलीचं मतदान कोणत्या बाजूला जाणार आहे आणि नऊ तारखेला तुमच्या चिखलीचा जास्तीत जास्त मताचा कौल कुणाला झुकणार आहे ते आपण नऊ तारखेला पाहणार आहेत. मी प्रभाकर लोंढे, आज मी चिखली गावात आहे. सगळ्या चिखली गावाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद चिखलीकर, धन्यवाद धाराशिवकर. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा आणि गावाच्या विकासासाठी झटणारा जिल्हा परिषदला प्रतिनिधी निवडून द्या. आपल्या आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. धन्यवाद चिखलीकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.